माऊ, कोणाचा Birthday?
बाळा, मम्माचा Birthday.
माऊ, फुगायला गिफ्ट होती.
हा, तू कुणी आणले हे बलून्स? हो, तू गेलेलीस का आणायला?
नाही.
नाही आणले तू?
नाही.
आता काय करायचं आपण? बलून्स फुगवायचे का?
हा.
तू हेल्प करणार? करायचं मम्माचा Birthday?
हा.
गिफ्ट काय आणायचं मम्माला?
मम्माला ही बघ.
हे काय आहे?
लिहायचं.
लिहायचंय ना? वा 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 वा. अजून काय घ्यायचं का मम्माला?
काय ना.
हे काकान तू आणलं ना लिहायला?
हा.
चालेल, चला आपण लिहूया. आणा इकडे, चला. चल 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 चल.
हयो लिहिता येतं माऊ?
हो, तू बनवणार ना तुझ्या हाताने मम्मासाठी?
ये वाव. हा. हा.
बनवणार तू? काय लिहायचं ह्याच्यावरती?
काय लिहायचं?
काय लिहायचं असं सांग की तू सांग, तुला माहिती आहे का? सांग बरं मला एकदा.
पेंडी. ए मामाचा Birthday, मामाचा Birthday, ए मामाचा Birthday, मामाचा Birthday. आज मामाचा Birthday आहे. आज आम्ही तयारी करतोय.
कशाची?
हाजी.
हा, चालू करा, चला काका आणि तू. काय द्यायचंय मम्माला तू? होय शरण्या, मम्माला काय देणार आहे तू आज?
मी गिफ्ट देणार आहे.
होय, बनवायचं ना आपण कार्ड?
हा.
इकडं.
चला काका, काका तुम्ही शिकवा बरं.
इकडे दे की.
शरण्या, काका शिकवते तुला, काकाकडे दे.
ना.
शरण्या स्वतःच तयारी करते मम्माच्या Birthday ची. तिला माहित झाले उद्या मम्माचा Birthday आहे.
पाटेल. बस.
<laughs> फुगा पडून गेला शरण्या.
थांब, मी धरतो, तू फुक. हा, नाही का, जोरात फुकायचं का? ना, थांब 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 एक मिनिट.
आम्ही सगळे बनवू.
मार जोरात जोरात जोरात. फुक फुक. हा हा
<laughs>
हा हा हा, आता कर, आता कर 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 कर, हवा ती माघारी. हा हा, कर, करत राहा, करत राहा, करत राहा.
नाही.
एवढा असं नसतो.
शरण्याचा छोटा बलून आहे ना?
ए, मला छोटा राहू दे, छोटा राहू दे.
हा, शेवटचा ठेवायचा, शेवटचा.
शेवटचं शेवटचा छोटा.
धर.
कार्ड बनवतोय मम्मासाठी.
होय.
कलर कधी द्यायचा माऊ?
तू आता तुझ्या स्कूलमधून दोनच कलर घेऊन आली. तुझी कंपास कुठे?
स्कूलमध्ये आहे.
स्कूलमध्ये कोण ठेवतं बेबी? आता आपण काय लिहिणार ह्याच्यावर? Happy birthday mamma. काका आता आम्ही लिहिणार आहे.
लिहा लिहा.
माऊ कलर कधी द्यायचा?
हॅपी ओ हे हॅपी Birthday लिहून झालं ना मग द्यायचा.
कुठं?
आपण मम्मासाठी एक मेसेज पण लिहू.
काय लिहिलंय शरण्या? काय लिहिलंय? दाखव दाखव जवळ.
काय लिहिले तू? काय लिहिणार होती तू?
दिसाना नीट जवळ दाखव सरळ तर.
मी फुल लिहिले.
तू फुल लिहिलंय वय.
हे फूल, हे काय? Happy birthday mamma, माझी मम्मा.
Happy birthday mamma, माझी मम्मा. फुल कधी काढायचं?
आता हे रंगवायचं ना आपण. काकाला सांग आता आम्ही हे आमच्याकडे दोनच कलर आहे, आता आम्ही त्यातच रंगवणार आहे. सांग, दाखव तुझे कलर.
त्यातच रंगवणार आहे.
शरण्या तुला रंग खूप आवडतात ना? रंगवा.
माऊ दुसरं
दुसरा कलर करा. फक्त लाईन आवडायचे ते आता शिकवलं तसं आपण केलं की नाही हाताने. गुड करा. आता हे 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 त्याला त्याला पिंक कलर द्यायचा आहे, ह्याला पिंक द्यायचं. हे हे कर आधी, हे कर. वाव शरण्या किती गुड गर्ल आहे, किती छान करतीये ना. काकाला तर येतं का तरी? आता हे करा, धरा रंगवा.
माऊ मला तू,
तुला मी, हॅशटॅग
तुला मी, काका.
हॅशटॅग कायम सोबत.
काका.
काय लिहितोय आपण आता? काका नाही लिहित, हॅशटॅग काका लिहित नाही आपण.
काय?
मला तू,
मला तू, तुला मी, काका.
तुला मी, हॅशटॅग
<laughs>
काका. काकावर जीव आहे का मम्मावर ग?
काकावर.
आणि माझ्यावरती का? कुणाची तू आम्हाला सांग दोघांना. तोंडाने सांगा, तोंडाने.
दोघींच्या.
दोघींची आहे. अरे वा वा वा. आता सांग कायम सोबत, हॅशटॅग कायम सोबत माझी मम्मा.
काय?
मग हॅशटॅग
हॅशटॅग काका.
<laughs> काका. तोंड दाखवा जरा तुमचं. काकावरती किती जीव आहे शरण्याचा. <laughs> बघू. आणि अथक प्रयत्नानंतर शरण्या बघा किती छान दिसतीये. मम्मासाठी कार्ड मेकिंग करत होती ती <laughs> Surprise देण्यासाठी. घाम येऊन शरण्याचा अवतार काय झालाय <laughs> बघू. वाव. <laughs> बस.
कार्ड बघू शरण्याचं.
शरण्या कार्ड दाखव काकाला, कार्ड दाखव. हे धर, असं धर. काय लिहिलं ह्याच्यामध्ये?
I love you.
हम्म?
I love you.
आ?
I love you.
मला तू,
मला तू,
तुला मी.
तुला मी.
हॅशटॅग आ?
काका. काका.
काका, हॅशटॅग काका.
केक कधी कापायचा?
मम्मा आलीच नाही अजून केक कट करायला.
कधी येणार आहे?
आता मम्माला फोन करून विचारू. आपल्याला थोडे बलून्स लावायचे राहिलेत अजून. हे बघ आपले बलून्स लावून झालेत. हे बघ, थोडेच राहिलेत आता. हे बघ काकाकडे बघ, काकाकडे बघ.
माझं का घेतलं?
काका मम्मासाठी बनवले ना शरण्यानी. मम्मा येईल आता, चला लवकर. आणा पटपट, आणा पटपट.
हा हा हा.
हा?
चला बाबा, आपण केक कापूया.
अजून मम्माच आली नाहीये केक कट करायला. पिंक गेला, पिंक गेला रिटर्न. ते बघ, ते बघ तिकडे गेला.
ये अरे देवा, पिंक कुठं गेला होता तू?
कुठं गेला पिंक बाबू?
अरे पिंक नको जाऊ ना उडून.
पिंक हो.
बाबू. केक नाही आणायचा?
नाही आणायचं बाळा, नाही आणायचा.
का? आणायचं, आणायचं.
नाही, तसंच करू आपण. मम्माचा Birthday करता येतो की तसाच.
आणायचं.
पैसे दे मग, माझ्याकडे पैसे संपले. <laughs> कोण आणायचं मग केक मम्माला? काय?
हाय सोनू. भिजले मी. अयो माझा पूर्ण हे झालंय का शरू?
हा.
थांब.
शरण्या मम्माला काय गिफ्ट आणलंय तू?
भिजले मी पूर्ण.
काय?
काय आणलंय?
काय गिफ्ट आणलंय बाळा? गिफ्ट आणलंय तुम्हाला.
हा.
भिजले मी. हे ह्याचं हे बघ, सोहन दादानी दिलंय ना अजून त्याचं हे पण.
माऊ.
अय, माझं बोबड
इकडे ये मम्मा, इकडे.
इकडे.
शरण्या थांब थांब.
मला तू, तुला मी कायम सोबत. हे पिलीच्या हाताला धरून लिहिलंय का तू हे?
हो.
Happy birthday mamma. ओ माझं सोनं.
ए शरण्या, हळू स्टडी टेबल येतो.
मम्मा ही बघ.
प्रगती, प्रगतीचा एक खाल्ला ह्यांनी. शरू किती छान, किती छान, किती छान. I love you बाळा, I love you.
I love you. I love you. I love you.
Happy birthday mamma. मला तू, मला तू,
मला तू
हा?
हॅशटॅग काका.
हॅशटॅग काका येते.
मला तू,
मला तू तुला मी Hashtag काका.
I love you.
चला केक कापा.
थांब शरण्या. आमचा बलून कुठे आहे? खितला बलून कुठे आहे जे खालचा?
पडला ते माग गेला,
नाही नाही, राहू दे, राहू दे, तिथं लावलेले ग.
तिकडं माग गेला.
ठीक आहे, असू दे. हा हाच बाबडी. आता असं
कसली नाचत होती मम्माचा Birthday सांगितलं येताना बलून आणलेले जैनी ते.
थांब, हा चल हळूच हळूच. हा
काय व्हिडिओ घेतो ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pragati, happy birthday to you.
happy birthday to you.
टाळ्या वाजवा शरण्या, मम्माला केक चारा. हां.
Happy birthday म्हणलीच नाही तू पिलू.
हॅपी Birthday म्हणलीच ना. अरे वा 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 वा.
तू खा, तू केक खा, मी तुला खाती.
हे
खा. मम्माचं नाव मम्माला खाऊन टाकते, मम्माला खाऊन टाकते. वाव किती छान खाल्लं. खूप दिवसांनी खायला भेटलंय क्रीम केक, काहीतरी बिस्किट.
किती वेळ म्हणत होती ती कधी केक आणायला जायचे.
चल चारू अजून हे फुकायचं. हा फुका. हा हा तू आता तू इथूनच. हा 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 तू फुक फुक. छान. अजून चालू.
माझ्या हातात.
बस बस बस, डॉक्टरनी नाही एवढी खायला सांगितली. बबडी उठा आता, बस चला.
घेऊन चालली ती मला.
मम्माचा Birthday मम्माला, मम्माचा Birthday मम्माला.
शरण्या माऊला,
Thank you.
अर्पिताला चार आधी, अर्पिताला चार.
सगळ्यांना चारा, सगळ्यांना चारा.
नको घेऊ रे, एवढा चांगला अवतार नाही आपला.
किती छान, किती छान, किती छान.
काका
पडल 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 पडल.
कायम कायम सोबत.
काका, आई गो काका, काकाने किती केलं ना तुझ्या, तुला हेल्प केली ना काकाने Birthday करायला. काकाला चार.
माऊ आणि काकाला चार.
तसाच आहे, कुणी खाल्लाच नाही त्याला.
केक नको ना, मला पण नाही आवडत ते केक एवढा. शरण्या खा हे तू खा.
त्याला मी रेड वेल्वेट सांगितलेलं पण रेड वेल्वेट भेटलाच नाही.
नको रेड वेल्वेट, मी कापला पण नसता रेड वेल्वेट असतं तर.
परत त्याला मी म्हणलं तो व्हिडिओ घेते ते
मी रेड वेल्वेट असतं तर मी रेड वेल्वेट कापला पण नसता, कारण खूप घाणेरड्या आठवणी आहेत त्या रेड वेल्वेट सोबत माझ्या.
माझ्या काकाला.
ओ माझा केक. ए नको नको. आपण ह्याची छान छोटीशी फ्रेम बनवून घरात लावू आपल्या. Sharanya's first ever birthday gift for mom, है ना? तूच माझं गिफ्ट आहे बबडी.
बघितलं आहे का लक्ष? खायला नुसतं पाहिजे.
बघ बघ, तिच्या वयात खाणं पण नाही, पण तिने चारलं मला, लक्षात आलं का?
तिच्या वयात खाणंच महत्वाचं असतं.
आता सरणार नाही ना थोडं थोडं, आता बरं आला असेल ना.
मी मला बरोबर, आधी सगळं घेऊन ठेवायचं, नंतर सगळ्यांना चारायचं.
हा ते सरायला नसलं की. बबडी I love you बाळा.
हे धर तुझं Birthday gift.
मीच आणले चॉईस करून.
पण आम्हीच पैसे दिले होते ना.
पैसे तुम्ही दिले असले तरी चॉईस माझी आहे.
हा पैसे दे मग माघारी, चॉईस तुझी आहे तर.
11 तारखेला तुझा वाढदिवस आहे, विसरू नको.
पिल्लू पिल्लू
मी त्या दुकानदाराला म्हटलं, ते म्हणले का थांबलं? म्हटलं काय नाही, माझ्या बहिणीने मला विचारलं तू मला कितीचं गिफ्ट देणार आहे?
काय दिसतोय काकाला?
मी म्हटलं आधी तू कितीचं मला देणार सांग, त्याच्यावर मी डिसाईड केलं. तर मग मी म्हटलं की 1,500चं. ती म्हटली ठीक आहे, मग तुला पण 1,500चं घे.
का रे पिल्लू येणारच नाही मग तुला.
म्हणून मी मला स्वतःला आहे ना हे घ्यायला आले. मग म्हणतात तुम्ही काय देणार? म्हटलं मी नाही काय देणार, तिचा Birthday नंतर आहे ना. <laughs> म्हणतात मग ती घेऊन जाईल. म्हटलं ठीक आहे ना, आम्ही दोघी मिळून वापरू नंतर. दाखव दाखवा हो, दाखवा.
जय बघू इकडे, मला बघू दे.
जीजू जीजू तुम्हाला अरे तुरे बोलला की लोकांना त्रास होतोय. जाऊ दे, माझ्या भावासारखा आहेस तू, बारक्या भाऊच आहेस तू माझा दुसरा.
कोणाला त्रास होतोय? कसं दिसतंय रे?
छान दिसतोय.
मग काय ते मंडलम मंडल कुठलं गाणं आहे ते?
काय माहिती कुठलं आहे. शरण्या कुठलं आहे ग?
नाही, आता मला चांगलं दिसतोय ती ती
बघू.
काला चष्मा दे.
हवा हवाई हवा हवाई.
दीदी खूप गिफ्ट घेऊन आली ना आज येताना.
पेलूला पेलूला.
मला रेणूनी पण ड्रेस घेतले. एशर बघ ना कसं दिसतंय, खूप सुंदर आहे.
नवीन आहे, नवीन.
नवीन नवीन बघू, दबंग दिसते का बघू, दबंगल देवीसारखी दिसते का स्ट्रॉंग बघू बरं.
उद्या शरण्याच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे सांगते ती.
हो, आम्ही जाणार आहे ना साडी आणि ड्रेस घालून. छान दिसतंय.
हो.